लगा ही सांगायला होतं होय.
लग्नातलं पहिलं बोलतो.
अरे एक कधी सांगायचं तो आपल्या जीवाचं तेवढंच मित्र राहिलं का?
बरं असू दे, झाल्या गेल्या गोष्टी सोडा.
म्हणजे हा
लहानपणचे आम्ही मित्र. बरं चाललंय का?
नंदा अगदी माझं चांगलं चाललंय.
हा, अरे पण कुठं दिसलाच नाही तू, लय दिवस झालं, लय दिवस झालं.
हा अरे मुंबईला होतो, मुंबईला
तो तुझ्या आईला मुंबईला,
हो तुझ्या आईला.
अरे मुंबईला गेलता.
हा
आईला बघ मुंबईला होता.
अरे मुंबईला गेल्यापासून माझी फार सुधारणा झाली.
हा काय झालं?
गिरणीमध्ये जाबर झालोय.
तो तुझ्या आईला जाबर झालाय का गिरणी?
तो तुझ्या आईला.
अरे म्हणजे बघ, मित्राच अगोदर चांगलं व्हावं, नंतर आपलं बी व्हावं. दमादमानं दमादमानं म्हणून म्हटलं बरं चाललं या.
आणि शंभर एक माणसं माझ्या हाताखाली काम करतात.
तो तुझ्या आईला शंभर
तो तुझ्या आई लगेच तो तुझ्या आईला.
काय झालं आता?
ऐकतो तर घ्या की कुठं हराम खोरा
हा?
लय माडा बोलतोय तो. तो तुझ्या आईला शिवाय बोलतच नाही.
अरे माझे सवय खेड्यातले पडले इंद्रिय वळण इंद्रियाला.
बरं मित्रा, मला असं म्हणायचं आहे, आता निघालाय कुठं तुम्ही?
हा हा घरी चाललोय.
घरी चाललाय. दुसरं लग्न कुठलं मला माहिती.
का बी माहित नव्हतं काय? बरं असू दे, आता कोणाला म्हणू नको, घरी नेतून कॉफी करतो. काय दूध पिता का कॉफी पिऊ का दूध करू का काय पिता काय?
अरे काय असेल ती.
आणि चला मग माझ्या मागे.
चला, पण एक काम कर, घरी गेल्याबरोबर आता तुझ्या लग्नामध्ये मी काय नव्हतो, मग घरी गेलो की तुझ्या बायकोला मला दाव.
नव्हता नव्हता पहिल्यांदाच. काय
दावा दावा. अरे काय वाईट वाटलं काय तुला?
तू काय आहे पांढराचा हितला वळवायच काय?
अरे बाबा तसं नाही, दाव म्हणजे याचा अर्थ.
हा अरे आराधी मेळा आला माझ.
हो अहो तुम्हाला काय माहिती
हा सगळं बरं होईल पण बाया माणसाला घेऊ नको. बाया माणसाला बोललेलं कळत नसतंय, लोकांचा काहीतरी ग्रह वेगळाच होईल.
वेगळा होईल बरोबर.
त्यांना वेगळंच सांग म्हणावं, नंदा पाटोळ्याला काहीतरी मोठं बक्षीस मिळालं.
हो हो नंदा पाटोळ्याला घोडा लागला म्हणतो मग तिकडे तरेचा.
रेतचा नाही रेडा लागलाय म्हणावं.
हा नंबर नंबर दाखव.
बोंबल हा नंबर लागलाय म्हणावं.
ठेव का वहिनी?
आणि या ह्यांना इथलंच घालव वड्यात वड्यात.
हा लगेच सांगतो, काहीतरी गप्प मारतो याला लिहून पाठ.
हा लगेच शाबास.
हा बर का, काळजी करू नको.
हा तसंच घेऊन जावा. मी आता कशाला काळजी करतोय का?
हा
आणि
काय ना इकडं तोंड केलं की लगेच बोटावतोच होय रे. हो
आज तुला इशारा करतोय.
काय नको विचार आणि हे बघ, हो हे काय हा.
जोगवा मागत आल्या त्या काय?
आम्ही एखादी झलक मोठ्या
गात्या त्या काय? कुणीकडनं?
हा हा.
हॅलो, थोडा आवाज वाढवा, काठी तिकडे ठेवून येत जावा. भ्या वाटतं हो. तुम्ही घसरून पडला म्हणजे माझ्या डोक्यात काठी बसायची.
ऐका गाणं.
आणि ती साथ करते हिला.
माझी जोडीदारीण ही आहे. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में
अरे वा वा वा,
कैसा है बंधन, कैसा है बंधन, अनजाना नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, तेरे मेरे बीच में, बीच में कैसा है बंधन.
इकडे आ, इकडे आ. ए वा म्हण. ती काय म्हणत होती माहित आहे का? तेरे मेरे पूछे मी, तेरे मेरे काय म्हणत
अरे गाढवा, त्या बाया काय म्हणल्या माहितीये का? तेरे मेरे बीच में का पूछ में.
बीच में होय. आणि ती तोंड वाचल्यावर का दोन बायाचं तर जातच गायब होत.
तसं नव्हती म्हणत. तेरे मेरे बीच में है केसाचा है बंडल अंजा.
आयला, त्याला त्याला इकडे आला, त्याला इकडे, त्याला इकडे आला.
आता येऊन
यांना माघारी पेटवा. जा आई गोदू, तुझा गाडा शिववर्ण न्याजा माघारी. लागा जळू दे घ्या. मग काय तुझ्या घरावर दिवस काढतोय काय?
ए बाबा, तुझ्या घरी चल.
म्हणजे?